नवे जग. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. गॅलरीत उभे राहून त्या नव्या जगाकडे पाहत असताना कुसुम बिचकली, भांबावली. एखाद्या गुळगुळीत पृष्ठभागावर ओरखडा निघावा तशी तिच्या मनाची अवस्था झाली. एखाद्या अज्ञान मुलाने पाटीवर रेषांची गिचमिड करून ठेवावी तशी तिथे इमारतींची अगदी दाटी होती. रस्त्यात माणसांची रीघ लागली होती आणि कर्कश आवाजांचा संमिश्र कोलाहल अखंडपणे चालला होता. झगझगीत जाहिराती निष्कारण लगट करत होत्या. झकास मोटारी आणि नटलेल्या स्त्रिया नजरेत भरत होत्या. फाटकी किळसवाणी लक्तर दृष्टीसमोरून सरकत होती आणि पैशांचा छनछनाट इथं अविच्छिन्नपणे चालू आहे हे सारखं मनाला जाणवत होतं. इतक्यात एका उंच ठिकाणी बसलेल्या वृक्ष चेहऱ्यावर घड्याळाने ठणठणाट केला. जणू रागीट आजोबा खाकरले आणि त्यामुळे रस्त्यातील धावपळ आणि गर्दी अधिकच वाढल्याचा भास झाला. सारखं तेच घामट गर्दी, कंटाळवाणी धावपळ आणि शिवाय एक माशी एकसारखी कुसुमच्या तोंडावर बसून तिला त्रास देत होती. पण तिला कळत नव्हतं की आपल्या मनात सुद्धा एक प्रकारची अस्वस्थता आपल्याला असाच त्रास देत आहे. आत्तापर्यंतच्या आपल्या आयुष्याची 13 वर्ष कुसुमनं किती निराळ्या जगात काढली होती. उंच निळे मोकळे आकाश आणि खडबडीत डोंगर, वात्सल्यपूर्ण भव्य वृक्ष आणि खेळकर खारी, सुबक सालस झोपाळू घरं आणि नीट नेटक्या हसऱ्या बागा, रात्री लुकलुकणारे दिवे आणि भुंकणारे कुत्रे ह्या गोष्टींचं ते जग होतं. तिथं मैत्रिणींची गडबड होती, कुशीत घेणारी आई होती आणि प्रेमळ बाबांचा रागीट चष्मा होता. हे सारे प्रेमाचे आधार तुटून आपण कुठंतरी खोल दरीत आहोत असं कुसुमला वाटलं आणि एक हुंदका तिच्या कंठात दाटला. तिला वाटलं, कशाला बाबांची लांब बदली झाली आणि इथं मुंबईला मावशीकडे शिकायला आपल्याला ठेवलं कोण जाणे, आणि आपल्याला असं एकाएकी का वाटावं ह्याचं तिच्या मनात खोल कुठंतरी वावरणाऱ्या चेष्टेखोर गडबड्या आनंदी कुसमीला आश्चर्यच वाटलं. मागे एकदा ती मुंबईला आली होती तेव्हा तिला इथं किती मजा वाटली होती आणि आता मात्र पण हल्ली तिच्या मनातच पालट होत होता. मेघांनी धुरकटलेल्या आकाशासारखी तिची मनोवृत्ती कुंद झाली होती. एखाद्या निबिड अरण्यात विचित्र भीतीदायक आवाज व्हावे, पण ते आवाज कशामुळे होत आहेत हे मात्र कळू नये, त्याप्रमाणे आपल्या मनात होणाऱ्या कसल्या तरी नव्या हालचालींची चाहूल तिला लागली होती, पण त्याचं निश्चित स्वरूप तिला कळत नव्हतं. तिला उगीचच भीती वाटे, दुःख होई, अगर आनंदाचं भरतं येई. दुसऱ्याशी बोलताना ती चाचरे आणि दुसऱ्याच्या डोळ्याला डोळा देण्याचं तिला आता धैर्यच होत नसे.
आणि धुंद वृत्तीचा एक धिप्पाड बळकट मुसलमान आपल्याला बळजबरीने पळवून नेतो आहे अशी तिला स्वप्न पडत आणि ती भयभीत होई. त्या वेडीला कळत नव्हतं की ती आता यौवनाच्या सीमारेषेवर आली होती आणि यौवनाच्या प्रथमावस्थेत जो संकोच, जो हळुवारपणा आणि जी अंतर्मुखता वृत्तीत येते त्यांची पुसट छाया तिच्या मनोवृत्तीवर तिच्या न कळत पडू लागली होती. भावनांची विलक्षण आंदोलने आता तिला अनुभवायची होती. विचारांचा हा त्रास चुकवण्याकरिता कुसुम घरात गेली. तिथं मावशीची मुलं कॅरम खेळत होती. कुसुम मुकाट्याने त्यांच्याजवळ जाऊन त्यांचा खेळ पाहत बसली. तिला वाटलं की त्यांनी आपल्याला खेळायला बोलवावं आणि त्यांनी जेव्हा तसं केलं नाही तेव्हा तिला वाटलं की ही सारी मुलं बेपर्वा आहेत, ह्यांना आपली काही किंमत वाटत नाही आणि ह्यामुळे तिला फार विषण्णता वाटली. संध्याकाळी ती दिवाणखान्यात बसली होती. सहज तिने काकांच्या टेबलावरच्या हिरव्या मऊ आवरणावरून हात फिरवला आणि तिच्या हाताला विलक्षण गोड गुदगुल्या झाल्या. तिनं परत परत तिथून हात फिरवला आणि मावशीची सुद्धा जवळच बसली होती. तिला ती उत्साहाने म्हणाली, किती मजा वाटते ग ह्या कापडावरून हात फिरवला म्हणजे. पण सुधेला तिच्या त्या कल्पनेत काही मौज वाटली नाही. उलट आपल्याच नादात ती कुसुमला म्हणाली, ए, आमचे डॉक्टर काका तुला माहीत आहेत का ग? कुसुमने कपाळाला आठ्या घातल्या. कोणते काका? मला नाही माहीत. सुधा आपल्याच नादात होती. ती म्हणाली, वा, किती गमतीदार आहेत ग ते. खादीचे कपडे घालतात, खेड्यातून हिंडतात, खूप बोलतात, हसतात आणि कविता देखील करतात. परवाच आले होते इथं, आता परत येतील 2-3 महिन्यांनी. कुसुमने आपल्या मनाचा दरवाजा घट्ट लावून घेतला. डॉक्टरांच्या विषयी कुठल्याही अनुकूल ग्रहाला आत येऊ द्यायचं नाही असं तिने ठरवलं. का कोण जाणे, पण मनाला होणाऱ्या लहान सहान दुखापती सहन करण्याचा तिचा कणखरपणा नष्ट झाला होता. आणि दुसऱ्या दिवशी शाळेत सुद्धा तिला असाच अनुभव आला. मराठी निबंधाचा तास होता. मास्तरांनी मुलींना विषय सुचवायला सांगितलं तसं कुसुमने उल्हासाने विषय सुचवले. चांदणी रात्र, पडका किल्ला, पाऊस. मास्तर म्हणाले, तसल्या विषयांवर पुष्कळ निबंध लिहून झाले आहेत. आता आपण जरा गंभीर विषय घेऊ, दुष्काळावर उपाययोजना. तो विषय ऐकून कुसुम रागावली, अगदी हिरमुसली झाली. तिला वाटलं, किती रुक्ष हे मास्तर, किती रुक्ष ही शाळा, किती रुक्ष हे जग.
विलक्षण कडवटपणा तिच्या वृत्तीत उतरला. आपोआपच तिच्या मनाचं दार बंद झालं. नको ह्या बाह्य जगाचा संपर्क असं तिचं ठाम मत झालं. ह्या जगात तिच्याशी प्रेमाने वागणाऱ्या मैत्रिणी नव्हत्या. घरात आता तिच्याकरिता कोणी मुद्दाम कोहळ्याच्या खुसखुशीत वड्या करून ठेवत नसे आणि दुधावरची साय काढून खायचा तिचा हक्क इथं मान्य होईल हे तर अशक्यच होतं. ह्या साऱ्या गोष्टी किती छोट्या आणि जगाविरुद्ध तिनं केलेल्या तक्रारी किती हास्यास्पद. पण गंमत अशी की जी माणसं एखाद्या महान ध्येयाच्या मागे लागली नाहीत त्या साऱ्यांच्या जगाविरुद्ध तक्रारी अशाच क्षुद्र आणि हास्यास्पद असतात. अशा रीतीने कुसुम ह्या नव्या जगावर रुष्ट झाली. हे जग कठोर आणि अन्यायी आहे अशी तिची खात्री पटली. तिची वृत्ती निरुत्साही झाली. रोजच्या जीवनात तिला आनंद वाटेना. शाळेत जायची अगर लोकांमध्ये मिसळायची आता तिला अस्पष्ट भीती वाटत असे. अशा वेळी ती गडबडे भांबावून जाई. त्यामुळे लहान सहान बाबतीत देखील तिच्या हातून चुका होत आणि मग ह्या नव्या जगाची कठोरता आणि कटुता तिला अधिकच तीव्रतेने जाणवे. आपल्या मनाचं दार ती अधिकच घट्ट लावून घेई. अशा रीतीने तिच्या जीवनात एक प्रकारचा रिकामेपणा निर्माण झाला. बाहेर फिरणारं तिचं मन अंग चोरू लागलं आणि स्वतःभोवतीच रुंजी घालू लागलं. स्वतःची छोटी सुखदुःख तिला आता फार मोठी दिसू लागली आणि जगाचा चांगुलपणा फार लहान दिसू लागला. आणि तिच्या आयुष्यात निर्माण झालेल्या ह्या रिकामपणाहून अधिक असह्य दुःख ते कोणतं? ह्या दुःखातून तिच्या मनाने एक पळवाट काढली. ती आठवणीत आणि कल्पनाचित्रात गुंगून जाई. आपल्याला हवं तसं नवं जग ती आता कल्पनेने निर्माण करू लागली. ह्या गोड स्वप्नसृष्टीत तिच्या मैत्रिणी तिला येऊन भेटत आणि तिच्या गळ्यात गळा घालून तिला गुपितं सांगत. ती आईच्या कुशीत शिरे आणि वडिलांच्यावर रुसे. आणि क्वचित तिने वाचलेल्या कादंबऱ्यांमधील एखादा देखणा राजपुत्र घोडा उडवीत मोठ्या डौलाने त्या स्वप्नसृष्टीत प्रवेश करी. त्या स्वप्नाच्या गुंगीत काढलेले क्षण किती सुखकारक असत. अशीच ती एक दिवस काही मासिकांचे अंक चाळीत बसली होती. चाळता चाळता एका अंकाच्या मुखपृष्ठाकडे पाहून ती एकदम थबकली. एक हसरा तरुण, पिंगट केस, मिश्किल डोळे, रेखीव ऐटबाज हनुवटी. तरुणींची हृदय जिंकायला जणू त्याला चित्रकाराने निर्माण केलं होतं. तिची नजर त्याच्यावर खिळून राहिली. तिच्या हृदयाचं स्पंदनच थांबलं. श्वास अवरोधला. सारं शरीर, साऱ्या वृत्ती बधीर होऊन गेल्या. कालगतीची जाणीवच हरपली. जणू एका उंच भिंतीवरून उडी मारून पलीकडच्या रम्य प्रदेशात प्रवेश करण्यापूर्वी कालाचा घोडा क्षणभर थबकला.
आणि मग पूर्वी अस्पष्टपणे अनुभवलेली एक भावना तिच्या अंतरंगात उसळली आणि तिच्यामध्ये ती पुरती गुरफटून गुदमरून गेली. पूर्वीच्या भावनेच्या पैंजणांचे झुंकार तिला क्वचित पडद्याआडून ऐकू येत. तिचे उत्तान नृत्यविलास एकदम तिच्या दृष्टीस पडले. कसलीशी गोड उन्मत्त शिरशिरी सारं शरीर कंपित करून थेट मस्तकात जाऊन भिनली आणि बाह्य जगाची अवघी जाणीव तिनं पुसून टाकली. मग दोन चंदेरी वस्त्र परिधान केलेल्या पर्या आल्या आणि तिला उंच निळ्या स्वर्गीय वातावरणात घेऊन गेल्या. तिथं सुस्वर वाद्य वाजत होती, हास्य निनादत होतं, उल्हासाची फुलं उधळली जात होती आणि पांढुरक्या मऊ मेघखंडावरून पावलं टाकीत तो हसत आला आणि त्यांचं करमिलन झालं. त्यानंतरचं तिचं आयुष्य म्हणजे त्या सृष्टीत निबिड भयानक अरण्य होती आणि रम्य उद्यानं होती, छोटी घरकुलं होती आणि विलास साधनांनी युक्त असे महाल होते. कावेबाज निर्दय खलपुरुष होते आणि तिच्या मनाच्या लहान सहान लहरी हळुवारपणे समजून घेणाऱ्या आणि तिचे वेडे हट्ट पुरवणाऱ्या प्रेमळ मैत्रिणी होत्या. नाजूक प्रसंग होते आणि रोमांचकारी घटना होत्या आणि तिच्या इच्छांप्रमाणे विविध रूप धारण करणारा तो होता. जसजशी ती ह्या स्वप्नसृष्टीत गुरफटली जाऊ लागली तसतसे बाहेरचे जग तिला अधिक रुक्ष आणि कठोर वाटू लागले. दिनक्रमातील अगदी साध्या गोष्टी करण्याचा देखील तिला कंटाळा येऊ लागला. कुठं जाणं नको, येणं नको, संभाषण नको अशी तिची वृत्ती झाली आणि अभ्यास करताना एखाद्या विषयावर मन केंद्रित करून वाचलेला मजकूर स्मरणात ठेवणं हे तर तिला विलक्षण जिकिरीचं आणि अशक्यप्राय वाटू लागलं. आणि दारूची धुंदी उतरेल ह्या भीतीने जसा दारुड्या अधिकाधिक प्याले झोकतो त्याप्रमाणे ती स्वतःला त्या स्वप्नसृष्टीच्या कोशात अधिकाधिक गुरफटून घेऊ लागली. पण ह्या कोशातल्या बंदिस्त जीवनात सुद्धा तिला सुख मिळेना. भावनांची जी तीव्र आणि रोगट आंदोलनं ह्या स्वप्नरंजनामुळे तिला अनुभवावी लागत त्याचा तिच्या मनावर विलक्षण ताण पडे. सारं शरीर तप्त होई, डोकं दुखू लागे. तिला वाटे की आपण एखाद्या धुराने भरलेल्या खोलीत आहोत आणि तिच्यातून आपल्याला बाहेर पडलं पाहिजे, खिडकी उघडली पाहिजे. अशी अस्वस्थता तिला सारखी बोचत राही. ती नखं कुरतडत असे, हातावर हात चोळत बसे, पायावर पाय चोळत राही आणि पुष्कळदा अभावितपणे विलक्षण वेदना झाल्यासारखा तिचा चेहरा होई. पुष्कळदा तिच्या दिवास्वप्नात ती एका पडक्या किल्ल्यात काळ्या भयाण भुयारात अडकून पडलेली असे आणि मग एका शुभ्र घोड्यावर स्वार होऊन तो तरुण येई आणि तिला मोठ्या शिताफीने सोडवून नेई.
त्याला बिलगून तो घोड्यावरून जात असता सारख्या थंड वाऱ्याच्या झुळका तिच्या मनाला विलक्षण आल्हाद देत आणि घोड्याच्या दौडीमुळे तिला ज्या संवेदना होत त्या तर किती सुखदायक असत. असंच तिला कुठंतरी निसटून जायचं होतं. तिला कधी कधी वाटे की ही स्वप्नसृष्टी म्हणजे कोणी एक जखीणच आहे आणि सिंदबादच्या मानेवर जसा तो म्हातारा मनुष्य चिकटून बसला होता तशीच ती आपल्या मानेवर बसली आहे. तिच्यापासून आपण पळायला पाहिजे. आणि तिच्या मनात खोल लपून बसलेली चेष्टेखोर गडबडी आनंदी कुसमी म्हणे, अगं बाहेर तरी चल, खेळ, मजा कर, अशी काय बसतेस बावळटासारखी. आणि मग मोठ्या उत्साहाने ती दुसऱ्यांशी बोलण्याचा, खेळण्याचा प्रयत्न करी, पण ते तिला जमत नसे. आणि मग पाण्यावर तरंगणारं लाकूड जसं भरतीच्या प्रवाहाबरोबर किनाऱ्याकडे फेकलं जातं तशी असहाय्यपणे ती परत त्या स्वप्नसृष्टीकडे खेचली जाई. काय करावं हे तिला कळेना. बाह्य जग आणि तिच्या कल्पनेतलं जग ह्यांचा जो असह्य संघर्ष सतत तिच्या हृदयात चाललेला होता त्यातून मुक्त व्हायचं तरी कसं तिला समजेना. आणि पुष्कळदा तिला असं वाटे की अल्लाउद्दीनला जसा एक जादूचा दिवा मिळाला तसा आपल्याला मिळून जर आपण आपल्या स्वप्नसृष्टीची सत्यसृष्टी करू शकलो तर काय बहार उडेल. आणि अशा वेड्या कल्पनेने तिने मावशीचा एक जुना दिवा घासून पाहिला सुद्धा. दिवस असे जड पावलांनी जात होते. धुमसणाऱ्या ओल्या लाकडासारखं अगदी जीवित वाटत होतं. अशीच एक दिवस कुसुम शून्यपणे कल्पनाचित्र रंगवत बसली होती. इतक्यात सुधा एक पत्र हातात घेऊन धावत आली. आपल्याला आलेला आनंद कोणाला तरी सांगावा असं तिला वाटत होतं आणि म्हणून कुसुमला हलवून ती म्हणाली, ए ऐकलंस का कुसमे? अगं मी मागे सांगितलं ना, ते काका येणार आहेत उद्या. आता इतकी मज्जा येईल बघ. आणि कुसुमवर जेव्हा त्या बातमीचा विशेष परिणाम झालेला दिसला नाही तेव्हा ती धावत दुसऱ्या कोणाला तरी ही बातमी सांगायला गेली. कुसुमला अर्थातच ह्या घटनेचं विशेष महत्त्व वाटलं नाही, कारण तिच्या स्वप्नसृष्टीतल्या प्रेमकथेला अलीकडे नवीनच रंग भरत होता. हसू नका बरं का. म्हणजे त्याचं झालं होतं असं की कुसुमचं हल्ली जवाहरलाल नेहरूंवर प्रेम जडलं होतं. आणि ही घटना किती कल्पनारम्य होती बरं. शेवटी एकदाचे इतके दिवस वाजत गाजत असलेले काका आले. काळे सावळे, बळकट, हसरे असे ते होते. आणि ते आल्याबरोबर बोलण्याचा आणि हसण्याचा असा काही गलबला झाला की कुसुमने कपाळाला आठ्या घातल्या आणि ओठ घट्ट दाबले. जणू ह्या भोवतालच्या आनंदाने आपल्या हृदयात प्रवेश करू नये असा तिने अगदी कडेकोट बंदोबस्त केला होता. पण ह्या गलबल्यात काकांनी तिच्या डोक्यावर मध्येच आपल्या हातातलं पुस्तक मारून विचारलं, हे कोण नवीन पिल्लू आणलं आहे आणि बोलत का नाही ही?
मावशी म्हणाली, माझी भाची कुसुम ही अबोलच आहे जरा. काकांनी तिच्याकडे जरा निरखून पाहिलं आणि मग तेवढ्यावरच तो विषय थांबला आणि कुसुमने आपल्या मनाशी अशी नोंद केली की हे काकासुद्धा इतरांसारखेच बेफिकीर आहेत. पण तिचा हा अंदाज चुकला, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी ती इतिहासाचं पुस्तक घेऊन आपल्या स्वप्नसृष्टीत फेरफटका मारत असताना काकांनी तिच्या पाठीवर एकदम थाप मारली आणि ते मोठ्याने हसून म्हणाले, तू खूप बोलकी आहेस की. कुसुम त्यांच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिली. हसत हसत ते म्हणाले, पण तू स्वतःशीच बोलतेस इतकंच. कुसुमच्या मनाचं दार किलकिलं झालं आणि एक थंड वाऱ्याची झुळूक आत आली. ती एकदम उल्हासाने म्हणाली, तुम्हाला कसं समजलं? काका म्हणाले, तूच सांगितलंस की. मी केव्हा? कालपासून सांगते आहेस. माझ्याजवळ एक रेडिओ आहे, त्याच्यावर दुसऱ्यांच्या मनातले सगळे विचार ऐकायला येतात. कुसुमला ती रेडिओची कल्पना आवडली. काका म्हणाले, तू फार अप्पलपोटी आहेस हा. स्वतःशी एवढं गोडगोड बोलतेस ते लोकांना का नाही सांगत? आणि जाता जाता त्यांनी आपल्या हातातली संत्र्याची फोड तिच्या तोंडात खुपसली. त्यांच्या त्या क्रियेमुळे कुसुमच्या मनात खोल लपून बसलेली चेष्टेखोर, बडबडी, आनंदी कुसमी जागृत झाली आणि खूप मोठ्याने हसली. काकांच्या त्या बोलण्याने आणि वागण्याने कुसुमच्या संवेदनाक्षम मनावर फार परिणाम झाला. तिची स्वप्नसृष्टीतली भाषा हे काका सत्यसृष्टीत वापरत होते. तिचं मन त्यांना समजत होतं आणि त्यामुळे तिचं त्यांच्याकडे फार लक्ष वेधलं. सतत स्वप्नरंजनात गुंग असलेली कुसुम त्यांच्या हालचालींकडे, बोलण्याकडे लक्षपूर्वक पाहू लागली. तिची स्वप्नसृष्टी आणि सत्यसृष्टी ह्यामध्ये जी अभेद्य भिंत उभी झाली होती, तिच्यामधला एक छोटासा झरोका उघडला गेला आणि पुष्कळ दिवस अंधार कोठडीत राहिलेल्या कैद्याप्रमाणे ती त्या झरोक्यातून सारखी बाहेर पाहू लागली. संध्याकाळी काका गॅलरीत एकटेच उभे होते. कुसुम बराच वेळ त्यांच्याकडे पाहत राहिली आणि मग एकदम एक विचार तिच्या मनात आला. तो बोलून दाखवावे की न दाखवावे ह्या बाबतीत तिच्या मनात मोठा संभ्रम झाला, कारण दुसऱ्याशी मनमोकळेपणाने बोलण्याची तिची सवयच अलीकडे नष्ट झाली होती. पण त्या विचाराला नेटाने बाहेर ढकलायचं तिनं ठरवलं आणि काकांच्या शेजारी जाऊन ती एकदम म्हणाली, आता तुम्ही देखील स्वतःशी बोलताय की?
काकांनी एकदम तिच्याकडे पाहिलं आणि ते म्हणाले, वा, मी खूप बोलतो की स्वतःशी, पण स्वतःविषयी मात्र बोलत नाही. तूच पहा की आपण म्हणजे किती छोटे, क्षुद्र, मर्यादित. जग मोठं विचित्र गमतीदार आहे बरं. मग आता सांग बरं, स्वतःविषयी विचार करायचा की जगाविषयी? कुसुमला हे बोलणं नवीन वाटलं, पण ती भाषा मात्र तिचीच होती. आणि ती म्हणाली, एवढे गमतीचे आहेत म्हणता तुमचे विचार. वा, फार गमतीचे. हे जग म्हणजे एक मोठं राक्षसांनी आणि हिंस्त्र पशूंनी भरलेलं अरण्य आहे. अज्ञान, दारिद्र्य, रोगराई, केवढे भयंकर राक्षस आहेत हे. ह्यांच्याशी मी आणि माझे मित्र खूप लढाया करतो. आम्हाला खूप जखमा होतात, पण म्हणून आम्ही मागे हटतो की काय? छट, आमचं पाऊल सदा पुढंच असतं. कुसुमला हे सारे विचार नवे चमत्कारिक वाटले. देशसेवा, लोकसेवा केली पाहिजे असं तिनं पुष्कळदा वाचलं होतं, पण सर्व ठिकाणी ही सेवा म्हणजे एक मोठं खडतर कंटाळवाणं व्रत आहे असंच सांगितलं होतं. पण ह्या काकांना मात्र ही सेवा म्हणजे एक मोठी साहसयुक्त रोमांचकारी लढाई वाटावी ह्याचं तिला आश्चर्य वाटलं. काकांनी तिच्या गोंधळलेल्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि ते म्हणाले, तुला पटत नाही ना माझं म्हणणं? वेळ लागेल थोडं पटायला, पण मी म्हणतो ते अगदी खरंय बरं का. आणि जणू तो गंभीर विषय बंद करण्याकरिता तिच्या पाठीत जोराने थाप मारून ते हसले. मानवी जीवित म्हणजे फार मोठी विचित्र गुंतागुंत आहे. त्यात नीती आणि अनिती, प्रीती आणि वासना, शरीर आणि मन, पवित्र आणि गलिच्छ ह्यांची फार जवळची नाती असतात आणि त्यामुळे पुष्कळदा मोठा गोंधळ उडतो. आत्ताच पहा ना, आत्तापर्यंत काकांच्या बोलण्यामुळे जे झालं नव्हतं ते आता त्यांनी तिच्या पाठीत थाप मारल्यामुळे झालं. त्या थापेमुळे तिच्या शरीराला कसल्याशा गुदगुल्या झाल्या आणि एखादा वणवा भडकावा त्याप्रमाणे तिची स्वप्नसृष्टी जागृत झाली आणि त्यात नायकाचं स्थान मिळालं ते त्या काकांना. आणि ह्या घटनेमुळे कुसुमच्या जीवनात मोठी गमतीदार उलथापालथ झाली. तिची स्वप्नसृष्टी आणि सत्यसृष्टी ह्यात विलक्षण जवळचं नातं निर्माण झालं. आणि त्यानंतर एखाद्या उपासमार झालेल्या माणसानं सारखं खात सुटावं तशी तिच्या मनाची अवस्था झाली. तिच्या प्रिय व्यक्तीचं बोलणं, लहानसहान हालचाली, मनोवृत्तीच्या लहानसहान छटा ह्या साऱ्या गोष्टींकडे ती फार सूक्ष्मपणे पाहू लागली. तिच्या आजूबाजूच्या सत्यसृष्टीत घडणाऱ्या घटनांमुळे तिला आनंद होऊ लागला, दुःख होऊ लागलं, मत्सर वाटू लागला. आणि मनोवृत्तीची ही आंदोलनं जरी त्रासदायक होती तरी कोंडमारा करणारी अगर गुदमरून टाकणारी नव्हती.
आणि इतकंच नव्हे तर काकांशी बोलण्याकरिता आणि त्यांच्याजवळ असण्याकरिता ती आता विलक्षण धडपड करू लागली आणि ह्याकरिता तिला कितीतरी छोट्या मोठ्या युक्त्या सुचू लागल्या. ह्या साऱ्या गोष्टींमुळे तिला फार मोकळं आणि निराळं वाटू लागलं. आपण सुंदर दिसावं म्हणून तिनं तासन तास वेशभूषा केली. चमकदार गमतीदार बोलावं म्हणून ती सारखी बोलत आणि हसत राहिली. आणि शेवटी आपण हा काय मूर्खपणा करत आहोत अशा विचाराने ती विलक्षण ओशाळली सुद्धा. पण तिचे हे प्रयत्न थांबले नाहीत. मोठी विसंगत आणि चमत्कारिक उपमा आहे ही. पण एखादं कुत्र्याचं पिल्लू ज्या हट्टीपणाने तोंडात धरलेली वस्तू सोडत नाही तसं तिचं मन सुद्धा ही धडपड सोडायला तयार नव्हतं. आणि रात्री बिछाण्यावर पडल्यावर जेव्हा तिची स्वप्नसृष्टी हलकेच जागृत झाली तेव्हा इतका वेळ आपण तिला जवळजवळ विसरलो होतो हे कसं, असं तिला आश्चर्य वाटलं. आणि काका, छे, आपल्या प्रियकराला हे असं नाव असावं हे तिला सहनच झालं नाही. ते कितीतरी चांगले होते, किती गमतीदार आणि खरं बोलत ते. संध्याकाळी बागेत फिरायला गेल्यावर ती नेहमी माळ्याची नजर चुकवून फुलं पळवत असे. त्या दिवशी काकासुद्धा तिच्याबरोबर होते. कुसुम त्यांना म्हणाली, अशी लबाडीनं फुलं पळवायला किती मौज वाटेल नाही? काका म्हणाले, हो वाटते तर खरीच, पण आपल्या लबाड मनाला फसवून फुलं मुळीच तोडायची नाहीत असं ठरवणं ह्यात तर आणखीनच मजा आहे बरं का. आपली लबाडी, लुच्चेगिरी, अप्पलपोटेपणा ह्यांना फसवणं ह्यासारखं दुसरं गमतीदार साहस नाही. तुला नाही असं वाटत? त्यांचं ते बोलणं कुसुमला पटलं नाही, पण त्यांची ती भाषा तिला ओळखीची, जवळची वाटली. आणि जणू त्यांच्यात आणि आपल्यात एक नवा दुवा जोडला गेला आहे अशा भावनेने तिने त्यांच्याकडे पाहिलं. तो दृष्टिक्षेप त्यांनी पाहिला आणि ओळखला आणि मग तिला अधिकच आनंद झाला. ह्या आणि असल्या कितीतरी प्रसंगांनी तिचं मन फार उल्हसित झालं. दुसऱ्या दिवशी ती शाळेत गेली तेव्हा ती विलक्षण आनंदात होती आणि मैत्रिणींना हा तिचा आनंद समजू शकला नाही तरी तो कमी मात्र झाला नाही ह्याचं तिलाच आश्चर्य वाटलं. आणि मग एकदम तिला असा विचार सुचला की अशा लहान सहान कारणांवरून आपला आनंद गमावणं म्हणजे किती वेडेपणाचं. आणि हा इतका प्रौढ आणि शहाणा विचार आपल्याला सुचला म्हणून तिनं आपल्या डोक्याला शाबासकी दिली. परत निबंधाचाच तास होता आणि मास्तरांनी विषय दिला धंदे शिक्षण. पण ह्या वेळेला कुसुम हिरमुसली झाली नाही. उलट धंदे शिक्षण या वृक्ष विषयावर सुद्धा तिने उल्हासाने स्वतंत्र विचार प्रकट केले. धंदे शिक्षण म्हणजे आपल्या शिक्षण क्षेत्रातील रोमांचकारी धाडस आहे अशा दृष्टीनेच तिने त्या विषयाकडे पाहण्याचा प्रयत्न केला.
त्या दिवशी संध्याकाळी घरी आल्यावर तिने काकांना उल्हासाने विचारलं, चला आपण जायचं ना आता फिरायला? ते म्हणाले, छे ग पोरी, मला आत्ताच तार आली आणि फार महत्वाच्या कामाकरिता वर्ध्याला जायचं आहे. आणि रात्री ते निघून गेले सुद्धा. जाताना ते म्हणाले, हे पहा कुसुम, तू स्वतःशी बोलतेस ते मला कळवत जा बरं का, आणि मलाच का, सगळ्यांना सांगत जा की. कुसुमचं मन विलक्षण विषण्ण झालं. हल्ली थोडे दिवस तिच्यावर चेष्टेखोर, गडबड्या, आनंदी कुसुमीचा फार पगडा बसला होता. पण आता परत गंभीर, अबोल, निरुत्साही कुसुमच जगात वावरू लागली. फोल प्रीतीच्या ज्या काही वेदना असतात त्या तिने साऱ्या सहन केल्या. जी भिंत पाडली गेली होती ती परत अभेद्यपणे निर्माण झाली. निदान तिला तरी तसं वाटलं. आणि 4-5 दिवस तिने परत स्वप्नसृष्टीतच काढले. तिला वाटलं, संपला आपला मोकळेपणा, आता परत तेच. पण काही दिवसांनी तिच्या मनाला एकदम हलकेपणा आला. दुःख करायचं म्हटलं तरी करता येईना. काका तिला पहिल्या इतकेच आवडत होते, पण आता त्या आवडीत एक प्रकारचा मोकळेपणा, खेळाडूपणा आला. एखादं सुंदर पुस्तक आवडतं तसे तिला काका आवडू लागले. पण हा फरक आपल्या मनात होत आहे हे कबूल करायलाच ती तयार नव्हती. म्हणून मग मुद्दामच ती गंभीर अबोल राही. अशीच ती एक दिवस अबोलपणे बसली असताना मास्तर वर्गात निबंधाच्या वह्या घेऊन आले. साऱ्या वह्या त्यांनी वाटल्या आणि मग एक वही हातात घेऊन ते उभे राहिले आणि खाकरून साऱ्या वर्गाकडे शोधकपणाने त्यांनी पाहिलं. आपली आवडती तपकिरीची डबी उघडण्यापूर्वी ते तिच्याकडे अशाच नजरेने पाहत असत. ही वही आपली आहे हे कुसुमने ओळखलं आणि ती दचकली. मग मास्तरांनी तो निबंध वाचून दाखवला आणि स्तुतीसुद्धा केली त्याची. साऱ्या मुली कुसुमकडे टकामका पाहू लागल्या आणि पुढच्या बाकावर बसणारी पहिल्या नंबरची मुलगी तर मागं वळून म्हणाली, ए किती छान लिहितेस ग तू. आणि त्यानंतर ती जे हसली ते तर तिच्या बोलण्याहून गोड होतं. आणि मधल्या सुट्टीत त्यांची इतक्या थोड्या वेळात गट्टी जमली आणि त्या दोघी इतक्या परस्परांच्या जवळ आल्या की कुसुम आपल्या मनातले जे नाजूक विचार कोणाला बोलून दाखवत नसे ते तिने आपल्या मैत्रिणीला बोलून दाखवले आणि गंमत अशी की ती तिला समजलं. ह्यामुळे ती आपल्या ह्या नव्या मैत्रिणीत फार रंगून गेली. इतकी की रात्री अंथरुणात पडेपर्यंत तिला आपल्या स्वप्नसृष्टीची आठवणच झाली नाही. आणि रात्री जेव्हा तिच्या स्वप्नसृष्टीतल्या मैत्रिणी तिला भेटायला आल्या तेव्हा सुद्धा ती त्यांच्याशी बोलण्याऐवजी आपल्या नव्या मैत्रिणीशीच बोलू लागली. तेव्हा त्या स्वप्नसृष्टीतल्या मैत्रिणी हसून म्हणाल्या, तुला काय नवीन मैत्रीण मिळाली, आम्ही जातो आता.
तेव्हा कुसुम म्हणाली, थांबा ना, तुम्ही देखील हव्यात म्हटलं मला. ए रुसू नका गडे तुम्ही हां. पण ह्या गोड भांडणाचा निकाल लागायच्या आधीच झोपेची पाखर तिच्या नेत्रांवर पडली. धन्यवाद.